नमस्कार मित्रांनो, Shivai Automation Gundawadi Supe Baramati यांच्यातर्फे तयार करण्यात आलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र आहेत बघा. यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने हे तीन एच पीचं मशीन आहे बघा. याला तीन पाच अकरा अकरा बारा बारा इंचाच्या किंवा नऊ इंचाच्या पासा चालतात बघा. पलीकडचं देखील तीन एच पीमध्ये आहे. मित्रांनो, हे बघा एक साडेसहा एच पीमधलं आहे बघा. त्याला चार फणाचे असं कल्टिवेटर येतं, मागं पाच येते आणि असे दोन साईडचं बाळभरणी असणारं एक अवजार येतं. दोन अवजार येतात बघा, दोन्ही साईडला एका वेळी बाळभरणी होते बघा याला. असे अवजार आहे बघा मित्रांनो. त्यानंतर हे देखील तीन एच पी. आणि जे आपले शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी बंधू आहेत बघा, त्यांना त्यांसाठी हे ऊस बाळभरणी जे असते त्यासाठी हे मशीन आपण रेडी केलेले आहे बघा. जरी कोणत्या शेतकरी बांधवास हे मशीन हवं असल्यास त्यांनी संपर्क करावा सत्तर तीस सत्तेचाळीस पंचेचाळीस बासष्ट. तुम्ही स्क्रीनवर देखील हा नंबर पाहू शकता बघा. जरी काही कोणाला काही माहिती हवी असेल तरी त्यांनी डायरेक्ट आपल्या मॅन्युफॅक्चरिंग जो प्लांट आहे आपला तिथं येऊन व्हिजिट करावं, आपल्याला हवी तशी मदत केली जाईल बघा. अशा प्रकारच्या मशी मशीन आहेत बघा मित्रांनो. स्वतः आपण डेव्हलप केलेल्या आहेत सगळ्या, भरपूर ट्रायल घेतलेल्या आहेत सगळ्या प्रकारच्या जमिनींमध्ये. धन्यवाद.